आमचं श्रद्धास्थान सर्व गोरगरीब जनतेच्या सुखदुःखामध्ये कायमस्वरूपी सु आमचं बालकी गाव अडतीस गाव एकशे पाच गाव आणि पर्यानं जावली तालुक्याच्या सर्वच लहानथर व्यक्तीच्या छोट्यातल्या छोट्या कार्यापासून ते सर्व सुखदुःखामध्ये सहभागी होणारे आमचं नेतृत्व खऱ्या ने अर्थानं निष्ठा कशी जपली पाहिजे याचं उत्तम आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आदरणीय राम पवारसाहेब गेली वीस वर्षे सावलीसारखं आदरणीय महाराज साहेबांबरोबर आमच्या सगळ्यांबरोबर चुकीच्या ठिकाणी सूचना आणि कायमस्वरूपी चांगल्या गोष्टीसाठी आज्ञा करणारं आमचं व्यक्तिमत्त्व या आमच्या संपूर्ण तालुक्यावर ज्यांची फार मोठी प्रेमाची आज्ञेची आमच्या सगळ्यांच्या समोर निष्ठेची एक जी शिदोरी होती खऱ्या अर्थानं काल हरपली त्यांच्या मृतात्म्यास परमेश्वरांना समजती द्यावं आणि त्यांच्या कुटुंबियांना त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वराने शक्ती द्यावी अशी या निमित्तानं आपल्या विभागाचे नेते स्वर्गीय राम पवार यांचं आज काल देहवासन झालं आज त्यांच्या शेवटच्या अंत्यविधीच्या सोहळ्याला आपण सगळे ग्रामस्थ बांधव समाज बांधव सगळेजण या ठिकाणी आलेत आपल्या सगळ्यांसाठी कोयना विभागासाठी हा दुःखाचा क्षण आहे कारण ज्या पद्धतीने एक सामाजिक आणि राजकीय सुज्ञ असलेलं व्यक्तिमत्व दुर्दैवानं आज आपल्या सगळ्यांच्यातून निघून गेले ज्या पद्धतीने कोयना प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न असतील बावीसगाव संघटनेचं कार्य असेल किंवा इतर अनेक सामाजिक संस्थांमध्ये त्यांचं असलेलं योगदान हे पाहता आज ह्या भागामध्ये त्यांच्या जाण्याने जी प्रक्रिया निर्माण झाली ती निश्चित स्वरूपाने भरून येणारी नाही मी माझ्या वतीनं माझ्या कदम कदम कुटुंबियांच्या वतीनं आमदारजी जी कदम प्रतिष्ठानच्या हो वतीनं स्वर्गीय राम पवार यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करताना भावपूर्ण श्रद्धांजली